नमस्कार शुभेच्छेमध्ये सर्वांचं स्वागत आज मी तुम्हाला कॉटन मधली इतकं साडी दाखवते साडी एकदम सुंदर लाईट वेट जर तुम्हाला गिफ्ट करायला सुरू झाला तर खूपच फ्रेश साडी मटर माणसं नाही करत असं अजूनच आहे पण ही साडी एकदम युनिक आहे त्यामुळे तुमचा प्लेस करण्याचा प्रभाव दिसतो साडी आहे फक्त सदोतीसशे रुपयाची साडी उन्हाळा असेल माझं तुम्हाला नैसर्गिक कम्फर्टेबल आहे तरी शिवशा पेटीच्या शॉपला तुम्हाला मिळेल एकदा शिवशा पेटीच्या जे जवळचे स्क्रॅच होते तर नक्की भेटतात असे भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळून देईल तर याच्यामध्ये आम्हाला कलर पण बघायला मिळेल आणि हा पदर साडी कशी वाटली त्याचे कलर कसे वाटले कमेंट नक्की करा थँक्यू